जी आरमध्ये बदल केल्यामुळे अकरावी प्रवेशाची उद्या जाहीर होणारी यादी आता पुढे ढकलण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील बारा लाख विद्यार्थ्यांचा पुन्हा अकरावी प्रवेशासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. अकरावीची यंत्र राज्यामध्ये सर्वत्र सर्वच ठिकाणी ऑनलाईन प्रवेशपत्र सुरू आहे, मात्र सरकारच्या गोंधळामुळे अद्याप प्रवेशाला सुरुवात झालेली नाहीये. अल्पसंख्याक मोठ्या यापूर्वी शिल्लक जागावरती पुन्हा आरक्षण लागू करण्यात आलेलं होतं, मात्र त्याला विरोध झाल्यामुळे या आरक्षण काढण्यात आलं आणि या सुधारित शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. या गोंधळामुळे याचा मोठा फटका हा अकरावी प्रवेशाला बसलेला आहे. सव्वीस जून रोजी होणारी यादी जाहीरच होणार नाहीये. अजून चार ते पाच दिवसांचा कालावधी यासाठी लागू शकतोय अशी शिक्षण विभागाने माहिती दिलेली आहे. त्यामुळे अकरावी प्रवेशाचा गोंधळ आणखी वाढलेला दिसतोय. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. पुढारीचे प्रतिनिधी पवन होन्याळकर सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. पवन, आणखी गोंधळ वाढलेला आहे आणि आता आणखी चार ते पाच दिवसांची प्रतीक्षा या सगळ्या विद्यार्थ्यांना करावी लागणार आहे.
गुरु, मुळात अकरावी प्रवेशाला बारा जूनला होणारी यादी सरकारनं सव्वीस जूनला जाहीर करण्याचा निर्णय घेतला होता.
हम्म
त्यानंतरही आता अल्पसंख्याक कोट्यातील समांतर आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर त्याला विरोध झाला आणि त्या विरोधाला पुन्हा सरकारला नवीन जी आर काढावा लागला. त्या जी आर मधले जे आरक्षणाचे बाब आहे ती तांत्रिक सिस्टम मध्ये बदल करावा लागणार असल्याने आता पुन्हा ही यादी लांबवावी लागली आहे. आता कारण उद्या जाहीर होणारी यादी जवळजवळ राज्यातून बारा लाख विद्यार्थी अर्ज करून बसलेले आहेत, त्यांची उद्या यादी लागेल अशी प्रतीक्षा होती.
हम्म
मात्र या जी आर आणि या गोंधळामुळे, अल्पसंख्याक कोट्यातील पूर्वीच्या निर्णयाच्या गोंधळामुळे पुन्हा आता ही यादी लांबणार आहे असं शिक्षण विभागातील अधिकारी सांगतात. गुरु.
बर बरं धन्यवाद पवन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.